नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हा अक्षय या रेवाला तिची लायकी आणि तिची जागा दाखवून देतो आणि रमाला खूप मान सन्मान देण्याचा प्रयत्न करतो. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की मुकादम कुटुंबाची एक मीटिंग खूप मोठ्या शेफकडे असते आणि त्यासाठी सगळे त्यांच्याकडे जाणार असतात, परंतु ही रेवा मुद्दाम रमाच्या येण्यामध्ये अडथळे निर्माण करते. यामुळे रमाला तिथे जाण्यासाठी खूप उशीर होतो. ती सायकलवर जाते आणि तिकडे गेल्यानंतर मध्येच थांबते आणि एक गाडीवाला तिच्यावर पाणी उडून निघून जातो आणि याच अवस्थेत ती भेटायला आतमध्ये जात असते. तेवढ्यात रेवा तिथून येते आणि तिला थांब म्हणते की तू अशी जाऊ नको, लोक तुझ्यावर हसतील, अक्षयवर सुद्धा खूप हसतील. तेवढ्यात अक्षय तिकडून येतो, बोलतो की कोणीही तुला हसणार नाही, तू माझी बायको आहे. अक्षय रेवाला बोलतो की एखादी व्यक्ती आपल्याला आवडत असेल तर ती कशीही येऊ दे, ती आपल्याला आवडतेच आणि एखादी व्यक्ती जर आवडली नाही तर ती मोठा चंद्र घेऊन जरी आली तरी ती त्याला आवडत नाही. यानंतर रेवाचं खूप तोंड पडलेलं दाखवले आणि नंतर आतमध्ये अक्षय रमाला घेऊन जातो आणि खूप मानाने रमाची ओळख माझी बायको म्हणून त्यांना करून देतो.